नमस्कार मंडळींनो, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर म्हणजे आपला अजून एक म्हाळाचा व्लॉग. तर आपल्या वाडीतला आता सातवं का आठवं म्हाळ असात. तर आज असा म्हाळ आपल्या संदीप मामांकडे. तर सगळेजण आपल्याला जमलेले. तर तर आपण कॉलेजमधनं घरात जाईपर्यंत म्हाळ आपलं चालू झालं. तर जेवण करांका जेवण तर वाढून झाला. जेवण वाढून झाल्यानंतर येतात ते कोकणातल्या पद्धती. तर कोकणातल्या पद्धतीनुसार सगळ्यांका गंध वगैरे लावून घेतल्याने जेवण करांका, त्याच्यानंतर निमे वगैरे असतात त्यांका आणि त्यांची बहीणसुद्धा नातेवाईकसुद्धा इल्ले, कारण की माळ वगैरे म्हटल्यावर सगळेजण येतले. तर अशा प्रकारे त्यांचा घर पूर्ण भरलेला होता. त्याच्यानंतर जेवणकारीचे सगळे बसलेले. मामाने असे कोकणाच्या पद्धतीनं सगळं करून घेतल्याने आणि हे सगळेजण असतात ते मग आता एकच वाट बघत होते, ते कधी वाडी दाखवली जातात. तर पितरांका आधी वाडी दाखवली जातात आणि त्याच्यानंतर मग सुरुवात केली जातात. तर त्याच्यासाठी सगळेजण आमच्या वाडीतली सुद्धा बाहेरच्या साईडने एक पंगत बसलेली, तर ती सुद्धा वाट बघत होती. आणि त्यांच्यानंतर ते वाडी दाखवून झाल्यानंतर ना चुलीसुद्धा वाडी दाखवायची होती, कारण की बायका एवढी पूर्ण म- जेवण वगैरे करीत असतात, तर त्या चुलीचा सुद्धा मान असतात आणि तेका वाडी वगैरे दाखवली जातात. तर अशा प्रकारे वाडी वगैरे दाखवून झाल्यानंतर ना मामा पुढल्याच्या साईडे गेले आणि म्हटलं आता एक पद्धत असा कोकणात पाणी सोडची, तसा पाणी सोडल्याने आणि म्हटल्याने करा सुरुवात. तर त्याच्यावर सगळे जेवणकारी आणि निम्याने सुरुवात केल्याने होती जेवणासाठी. जेवणामध्ये आयटम तर खूप होते, बघता गोरडा भात, त्याच्यानंतर गुलाबजामसुद्धा होते आणि त्याच्यानंतर अडुवळेसुद्धा. तर ही त्यांची बहीण असा ती काय हवं नको तर बघितसुद्धा होती. आणि वाडीत वगैरे असं जेवण असलं ना का आमचे पोरगे असत ना ते काय लाजत नाही. तर सगळ्यांचं जेवण वगैरे वाढूक तर आम्ही सगळेजण होता. तर वाढून झाल्यानंतर म्हटलं आता ही सगळी ताटं वगैरे तर उचलून झाली, तर आता जेवक बसाया. तर मी आणि बंडो आणि त्याच्यानंतर आपले सगळे बघू शकता ही वाढपी मंडळी होती. तर जेवक बसलेला सगळेजण आणि पाहुणे मंडळीसुद्धा त्यांची इल्ली ना ते रवलेले घरातले, तर ते सुद्धा जेवक बसले. तर जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर हात वगैरे धुवून झाल्यानंतर ना जेवणकारी वगैरे असतात किंवा निमे असतात ना त्यांना नारळ वगैरे दिलं जातात, त्यांचं मान केलं जातं आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या पाया वगैरे पडलं जातात. तर त्यांचे सगळे घरातले पाया वगैरे पडत होती. तर ह्या सगळ्या आपला म्हाळ संपल्यानंतर सगळी आमची गँग असताना बायकांची ती चालली घरात. तर म्हणून कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की.